आज एक नवा युग सुरू झाला आहे, AI युग, जिथे बुद्धिमत्ता कोडमध्ये आहे आणि काम अल्गोरिदममध्ये चालत आहे. गुगलला आज एक मोठ्या डिग्रीवाल्या माणसाची गरज नाही. त्यांना हवा आहे असा माणूस जो समस्यांना सोडवतो, प्रश्न विचारतो आणि स्वतःचा विचार करतो. AI आता डॉक्युमेंट लिहू शकते, डिझाईन करू शकते, काही सेकंदात कोड तयार करू शकते. म्हणजेच काम करण्यासाठी माणूस कमी लागतो, पण काम काय करायचं हे ठरवायला अजून एक माणूसच लागतो. म्हणूनच प्रश्न असा आहे की तुम्ही तयार आहात का? तयार आहात का अशी कौशल्य शिकायला ज्या गोष्टी AI शिकू शकत नाही? तयार आहात का स्वतःच्या माणूसपणाला पुन्हा एकदा उजाळा द्यायला? काळ बदलतोय, माणूस कुठे? तंत्रज्ञान वाढतंय, पण माणूस कमी पडतोय असं वाटतंय का? आज आपण एका अशा युगात आहोत जिथे AI, artificial intelligence जगाला वेगाने बदलत आहे. ChatGPT, robots, automations हे आपल्या आजूबाजूला सर्वत्र आहेत. मग प्रश्न येतो, माणसाची गरज राहिली का? लोक भीतीने विचारतात, AI मुळे माझं काम जाईल का? माझा उद्योग टिकेल का? माझं अस्तित्व उरेल का? पण मी तुम्हाला आज सांगायला आलो आहे, AI कधीच माणूस रिप्लेस करू शकत नाही. AIला ज्ञान आहे पण अनुभव नाही. त्याला माहीत आहे पण समज नाही. AI हे मॅसिव्ह डेटा प्रोसेस करू शकतं, पण त्याला भावना समजत नाही. AI हे कविता लिहू शकतं, पण ती कविता मनापासून येत नाही. डॉक्टर असिस्ट करणारे AI आहेत, पण रुग्णाच्या डोळ्यांमध्ये काळजी फक्त माणूसच ओळखतो. शिक्षक होऊ शकतो मशीन, पण संस्कार देणं हे फक्त ह्युमन स्किल आहे. म्हणूनच ह्युमन स्किल जसं communication skill, creativity, empathy, leadership यांचा मोल प्रचंड वाढलं. ह्युमन स्किल म्हणजे नेमकं काय? मशीन्स काम करतात, पण माणूस मन जिंकतो. Communication skill, creativity, art, critical thinking, emotional intelligence आणि टीमवर्क हे कौशल्य शिकवता येतात, वाढवता येतात आणि त्यांना कधीच ऑटोमेशन्स रिप्लेस करू शकत नाही. डिग्री फक्त सुरुवात आहे, पण कौशल्य भविष्यातली एक हमी आहे. एलॉन मस्क, स्टीव्ह जॉब्स, नारायण मूर्ती यांचा यशाचा पाया आहे विजन्स आणि सॉफ्ट स्किल. आज गुगलला एक विशिष्ट डिग्रीपेक्षा एक प्रॉब्लेम सॉल्वर हवा असतो. AI तुमचं काम करू शकतं, पण काम करायचं आहे हे ठरवायला अजूनही माणूसच लागतो. माणूस तुमचा फ्युचर. म्हणूनच तुमचं फ्युचर सिक्युअर करायचं असेल तर ह्युमन स्किलमध्ये मास्टर व्हा. एक तर AI तयार आहे, पण तुम्ही तयार आहात का? दररोज कम्युनिकेशन्सवर काम करा. बोलणं, लिहिणं, समजून घेणं, प्रॉब्लेम सॉल्विंग गेम्स खेळा, मेंदूला काम द्या, लोकांशी कॉन्टॅक्ट व्हा, इम्पॅथी वाढवा, स्वतःच्या कामावर फीडबॅक घ्या, ग्रोथ सुरू ठेवा. जास्त मार्क नाही, जास्त कौशल्य हाच यशाचा मूलमंत्र आहे. AI तुमचं काम करू शकतं, पण तुमचं स्वप्न नाही. भविष्यात लाखो नोकऱ्या जातील, पण नव्या संधी निर्माणसुद्धा होतील, फक्त योग्य कौशल्यांसाठी. तुम्ही एक मशीनसारखं जगायला तयार आहात की एक माणूस म्हणून उभा राहायला? तुम्ही ठरवा, भीतीनं मागे बसायचं की आत्मविश्वासाने पुढे जायचं.
AI युगात यशस्वी व्हायचं असेल तर माणूसपण जपा. तुमचं मन, कौशल्य हीच खरी ताकद आहे. उद्या नाही, आजपासून सुरुवात करा. एकच संकल्प, दररोज एक Communication स्किल सुधारायचं काम करा. AI तुम्हाला रिप्लेस करू शकत नाही, जर स्वतःला विसरला नाही तर. AI तुमचं काम करू शकतं, पण तुमचं स्वप्न नाही. आज लाखो लोक भीतीत जगत आहेत की त्यांची नोकरी जाईल, त्यांचं महत्त्व संपेल. पण मित्रा, नोकरी जाईल हे सत्य असून पण तुझ्या हातातली कौशल्य आणि कोणी हिसकावून घेऊ शकत नाही. AI येईल, काम घेईल, पण त्याच AIला चालवणारा, त्याला दिशा देणारा माणूसच असेल. तुला ठरवायचं आहे, मशीनसारखा प्रोग्रामेड होऊन जगायचं आहे की माणूस म्हणून डिसिजन मेकर बनायचं आहे. कोणतेही यंत्र नक्की काय वाटतात हे समजू शकत नाही, पण एक माणूस दुसऱ्याचा संघर्ष समजू शकतो, त्याला अपलिफ्ट करू शकतो. तेच तर आपलं सुपर पॉवर आहे. म्हणून शेवटचं सांगतो मित्रा, AI युगात यशस्वी व्हायचं असेल तर माणूसपण जप. तुमचं मन, तुमची जिद्द, तुमचा आत्मविश्वास हीच खरी ताकद आहे. आज निर्णय घ्या, आजपासून रोज एक ह्युमन स्किल शिकायची तयारी ठेवा. Communication skill, problem solving, creativity, emotional intelligence या गोष्टी तुम्हाला यंत्रांपासून वेगळ्या बनवतील. उद्यावर काहीही सोडू नका. आजपासून सुरुवात करा. AI तुम्हाला रिप्लेस करू शकत नाही, जर तुम्ही स्वतःला विसरला नाही तर.